जेजुरीला चालले आता मटण ना चालले निक्या पण यांच्या
मग काय गपचूप गपचूप खाईल तो आता.
देवाऱ्यान पहिले बोलतो पाया पडतो ना जातो बोलतो. बस निघली हो आता. टिन्या आमचा आता आंघोळ ना झाली टिन्याची ना,
बस बस कला दाखवतोय.
म्हणून आता थांबले आम्ही. टिन्याची आंघोळ झाली, निघो आम्ही एक्सप्रेसची डायरेक्ट सुसाट बसचे पुरं बोलतो. टिन्या ड्रायव्हर आहे बघत निघला आमचं मेन बघत येतोय.
टाइम होला, जास्त टाइम झाला.
निघा ना निघा,
दहा
आम्हाला द्याल ना.
द्याव ना, किती पाहिजे सांग ना.
फास्टॅग करा झाले, फास्टॅग बनवतो आता. फिरते शॅट बघ
आमची नवी
वाशाल तर निसता बायांचा
तरी ब्लॉग बनेल
लागला काट्यांशी खेळायला. टोचला म्हणजे झाला वीस असतो त्यान, वीस असतो त्यान.
एक किलो ब्लॉग बी त्याचा म्हणणं होतं असा. फिरला बघ, फिरला फिरला ना मग तुझी डायरेक्ट
फिरला आता चाराची सुरुवात केले. आता टिन्या बघू किती चरत.
येतात तर तुला कांद्यावर घेऊन
अर्ध्या उचारल्या दमलो. आता जराक्षच राहिले टिन्या बा, दिसत नाव पुरा टिन्या बाईचा. माझा बी गाईस पेटी झाली, पुरा झाला. आता इथं झोपता अर्धा तास निघत नाही, इथंच जायचे. अरे पोचतान करे भेटायला पोचलो फायनली इथं. कमानी हो या बी पायऱ्या नको झाल्या. एनर्जी का बाप रेड बुल. वीरभद्र मंदिर महिलांना प्रवेश नाही. फायनली पोचलो.
मारा काम आहे.
आतमध्ये दर्शन अभिषेक चालू आहे. अभिषेक झाला, बाहेर निघली सगळ्या. कुठे मग झाला दर्शन झाला आमचा.
बसा खाली बसा.
Blog blog
तुम्हाला इंद्र मोठे गंगा म्हाळसा बानाई माते की जय, भवानी एकविरा माते की जय. हर हर महादेव. माहिती देवा खंडेराव महाराज की.
जय.
ते ताट उचला पाच जणांनी.
पाच जण हात लावा.
जेंट्सच्या जेंट्स लेडीने हाताला हात लावायचा, जेंट्सच्या पुढं लेडीजने हाताला हात लावायचा.
लावा रे, जरा जरा सगळे एकमेकाला लावा.
मालक आहे का? हाताला हात लावायचा. बोला हर हर महादेव.
हर महादेव.
चिंतामणी मोरया.
चिंतामणी मोरया.
आनंद देवीचा उदे उदे.
आनंद देवीचा
भैरवनाथांचा चांग भले.
भैरवनाथांचा चांग भले.
बोल अहंकरा.
बोल अहंकारा.
अगडधुम नगारा.
अगडदुम नगारा.
सोन्याची जेजुरी.
सोन्याची जेजुरी.
देव आले जेजुरा.
देव आले जेजुरा.
निळा घोडा.
निळा घोडा.
पावणे तोडा.
पावणे तोडा.
कमर करगोटा.
कमर करगोटा.
कोंबी हिरा.
कोंबी हिरा.
मस्तकी तुरा.
मस्तकी तुरा.
अंगावर शाल.
अंगावर शाल.
सदादेव लाल.
सदादेव लाल.
आरती करी.
आरती करी.
म्हाळसा सुंदरी.
म्हाळसा सुंदरी.
बानुसुंदरी.
बानुसुंदरी.
देव ओवाळी.
देव ओवाळी.
नानापरी.
नानापरी.
खोबऱ्याचा कुटका.
खोबरे कुटका.
भंडाराचा भडका.
भंडाराचा भडका.
बोल अहंकरा.
बोल अहंकारा.
बोला सदानंदाचा.
येलकोट.
महाराज खंडेराव महाराज की येळकोट येळकोट.
जय. जय. जय मल्हार.
सगळ्यांनी भंडारा हातामध्ये घ्यायचा. दुःख असेल देवाला सांगायचं, फेकायचं. सदा आनंद झाला पाहिजे. सदा आनंद इकडे बोलायचं. काय दुःख असेल आलं पाहिजे. देवीचा उदे उदे. भैरवाचा चांगले. बोल बोल हजारी.
बोल बोल हजारी.
वाघ्या मुरळी.
वाघ्या मुरली.
patil भगत.
patil भगत.
सलाम सलाम.
सलाम सलाम.
खंडेराव भगत.
खंडेराव भगत.
सलाम सलाम.
सलाम सलाम.
येळकोट येळकोट. कडेपठार महाराज की, खंडेराय महाराज की, म्हाळसा बानाई माते की, भवानी एकविरा माते की, मंगलमूर्ती हर हर महादेव. येळकोट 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 येळकोट. सदानंदाचा डोक लावा. patil कोणी डोक लावा. खंडेरायचं वजं उतरलं उतरलं बोला उतरलं. कुलदेवताचं वजं उतरलं उतरलं. संसाराचं परिवाराचं वजं उतरलं उतरलं. देवदर्शनाचं वजं उतरलं.
मल्हार. जय मल्हार. जय मल्हार.
सदानंदाचा खंडेराव महाराज की कडेपठार महाराज की एलकोट एलकोट सदानंदाचा एलकोट एलकोट सदानंदाचा एलकोट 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 एलकोट.
जय.
एलकोट एलकोट गडबडार महाराज की एलकोट एलकोट सदानंदाचा एलकोट एलकोट सदानंदाचा एलकोट एलकोट सदानंदाचा एलकोट एलकोट सदानंदाचा एलकोट एलकोट सदानंदाचा.
जय. मल्हार. येळकोट. मल्हार. येळकोट. मल्हार. येळकोट.
अरे इकडे तिकडे गेलं. यार दोस्तो, आपण चार पाच गोष्टी सांगल्या काही पोरा यांना माहीतच नाही ना या गोष्टी. तेव्हा सांगेल तेव्हा त्यांना समजेल ना. असं असं आहे बाबा, असं होतं, असं होतं, तुमचं देव चौक नाव होतं. आपण एक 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 मार्ग आहे, एक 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 फोन करीत जा, जसा होईल तसा तेव्हा तो बघ.
वगैरे झाला, आता खाली उतरतो. मस्त एक व्ह्यू दिसतो, सगळी सिटी. मस्त जेवता होता, आता जाता झोपायला मग. जावला बसला. जय मल्हार लॉज. अरे तिकडं जायला लागेल. बुक केला बरं राहायला. फ्री जेजुरी फुल झाले. सासवडला आलो आम्ही आता. रूम बी स्टँडर्ड भेटला एकदम. तुझा दिला जबीच द्या. एक तास फिरलो, टाईट रूम भेटली, पण बाई खाली झोपला आमचा. आणि एक शेट अक्षय शेट पाटील एकटाच झोपले आतमध्ये रूम मध्ये. एकट्याला रूम दिले, एकट्याला. चौघ इकडं झोपल्या.
आम्ही पण आवाज येतो ना तेव्हा तरी असं.
हा, ठेवा. देवाला सांगा आपली काय अडचण आहे, कशासाठी देवदेव केलाय, कशासाठी एवढी लोक आणली.
देवा, काय असेल आमच्या अडचण ती काढून टाक आणि आमचा नवीन भगत होऊ द्या.
आणि काही चुक्या झाल्या असेल तर माफ करा कुटुंबाच्या वतीने.
आणि काही चुकले असेल तर माफ करून घ्या, क्षमा करा.
हा, आणि ते सगळ्या गा गाड्या शांत होऊ द्या म्हणावं.
हा, जे काय असेल ते सर्व शांत होऊन जाऊ द्या.
हा, आणि कसं आहे माहिती आहे का, बायका शांत पुरुष शांत, बायका पहिला शांत होऊ द्या. बरोबर आहे का नाही? हा, एकदा
ते शांत होत म्हणून ते परिस्थिती अशी आली आहे. त्याही जरा.
पोचलो आता. तो चालला घरी, मी चाललो आमच्या घरी. Bye bye, tata, see you.